नाही हातामध्ये धरलेले आहेत ना, खाऊन राहिलेली आहे. एका हातामध्ये दोन नाही, एका हातामध्ये सर्व चार चार पॅकेट. आणि राम तिकडे बसलाय ना. तुम्हाला थैली घेऊन फेकून ठेवला, ती पण व्यवस्थित करा. तर लवकर या लाईव्ह मध्ये.
One, two, three, start.
Comment मी ना ऑन करून ठेवली आहे तरी पण येत नाही म्हणत होते काकू ताई. हम्म. जास्त काकू काकू म्हणून आहे तर ताई म्हणाच्या वेळेस काकूची होऊन जाते. दादा दादा दादा. अरे पप्पा कुठे गेले? लग्नाला गेले ना. आपल्याला नाही नेणार ना, आपल्याला घरीच ठेवते. हो का? केळ आणणार आहे. हो का आणणार आहे ना? आणणार आहे. स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये, लवकर या लाईव्ह मध्ये. हो, रामला बोलायचं आहे ना राम? करते. जय श्रीराम कर बरं राम. जय श्रीराम कर. जय श्रीराम. वरती हात करते, वरती इथं यायचं आहे, सू नाही करायचं. हो. <laughs> झोपत नाही पोर बाप्पा, उड्डाण लागून जाईल हाताले. लवकर या लाईव्ह मध्ये, तुमचं स्वागत आहे. राय ना गुड्डन पडून जाशील. टकलू दात काढून राहिलं. कमेंट करा. कमेंट ऑनच तर केली पण नाही येत आहे म्हणत होते ताई. कमेंट ऑन नाही म्हणत होते. कमेंट तर ऑन करून ठेवली आहे मी ना. दिवाणाखाली का पाहिजे का? पेन्सिल लेखन. हम्म हम्म उडण पडून जाशील. राहू दे, मी कूलर बंद करते. तुम्ही झोपा पण नाही ना, मी बंदच करते कूलर. राहू दे, बिन फालतूचा बिल येऊन जाते. हा बंद करू का कूलर? तू झोपून नाही राहिली ना? झोपतही नाही. ते ठेवून दे, पप्पाचा दाढी करायचं ना, ठेवून दे ना. झालं का सर्वांचं जेवण? कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. पडशील कुठं? हो ना? हो.
राम पापा म्हण बरं. पापा कसे हसते, कसं हसते ही. हम्म कुठं बसून जा, मी कूलरच बंद करते, तुम्ही झोपा पण नाही बिन फालतूच वायर. चार मिनिटं झाले, लवकर या लाईव्ह मध्ये, लाईव्ह मध्ये या. कसं म्हणते रामू?
लाईन
लाईक लाईव्ह म्हण बरं गुड्डन.
लाईन लाईन आले, लाईन आले आज लवकरच मिळाली लाईन.
लाईक लाईव्ह. हम्म का का मम्मा कसं म्हणते?
मम्मी आज नाही का मी ना जेली खाल्ली, जेली जेली.
जेली खाल्ली म्हणून सांगून राहिलेली आहे. जास्त नाही खावं लागत नाही, दात खराब होते मग किडे लागते दाताला. हम्म
मग नाही का
कूलर बंद केली पण गरमी पण होऊन राहिली यार, मध्ये जास्तच गरमी होते आणि ऊन पण किती आहे बाहेर, खूपच
उनले मारू का ऊन?
गरमी होऊन राहिली. फॅन फॅन सुरू केला तर मग फॅन आवाजच नाही येत. फॅनचा आवाज, फॅनचाच जास्त आवाज येते.
कुलाचा
हा
आवाज नाही येत कुलाचा,
हम्म.
कुलाचा आवाज नाही येत.
शांत राह, चिल्लाव नाही, तसं चिल्लाव नाही मग नाही का बॅड गर्ल होऊन जाते मग असं चिल्लाव. गुड गर्ल व्हायचं आहे ना तर मग असे जोरसे चिल्लावल्यानं मग बॅड होते.
हा हो.
ये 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 लागला, येऊन जा येऊन जा, ये ये. तर बाहेर जाते. पाच मिनिटं झालेले आहेत, लाईव्ह मध्ये या.
तिकडे जा ना.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे, लागून जाईल तर डोक्याला लागून जाईल गुड्डन,
रामला रामला आ कमला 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 राम मारे आले मार मार मारे आले
लागून जाईल गुड्डन, ए गुड्डन लागून जाईल ना.
नाही दवाच्या रामले मारले.
अशी गरमी खूपच आहे.
मम्मी ये इथं लागला.
हम्म. सहा मिनिटं झालेले आहेत का?
मम्मी, इथं लागला इथं.
मस्ती करते ना म्हणून लागला. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे तुमचा. कसे आहात? बरे आहात ना?
या तुम्ही मस्ती करायला तुम्ही या.
का मग काय झाला? हां, सात मिनटं होत आहेत.
मम्मी, आपण माणसांची पडदा घेऊ.
हम्म.
पडदा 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 पडदा. मम्मी, इथं बसू.
काय झाला? सात मिनिटं झालेले आहेत. गरमी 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 गरमी. बाबाजी कसे बसते ना? आमचे बाबाजी असे बसलेत. <laughs> हा ना बाबाजी? बाबाजी, राम बाबाजी, राम बाबाजी.
हे भोलेनाथ.
हम्म.
मम्मी, भोलेनाथ.
हम्म. आठ आठ मिनिटं झालेले आहेत.
भोलेनाथ पाहिजे मम्मी.
का?
भोलेनाथ. हम्म, हम्म, हम्म,
हम्म हम्म.
हम्म, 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 हम्म. मम्मी, इकडं.
नाही पडते दहा वेळा उतरणा चढणा काम आहे म्हणूनच लागला त्या हाताले. ऐकत नाही ना तू?
नाही ऐकत.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा.
टिकली टिकली टिकली. टाटा.
त्या त्या त्या.
तू काय ऐकत? टाटी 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 पण टाटी फोर्टी फिफ्टी फिफ्टी थर्टी ninety sixty seventy eighty ninety fifty sixty fifty ninety.
हा, राम बसलाय. नऊ मिनिटं झालेले आहेत. तर बाय बाय, पुन्हा भेटू दुसऱ्या लाईव्हमध्ये. तर बाय बाय.